आपल्या स्वतःच्या समोर मुलीला त्रास दिला जातोय हे पाहून एक बाप पुढे येतो आणि आपल्या मुलीची होणारी छेडछाड रोखण्याचा प्रयत्न करतो. त्या संदर्भात जाब विचारतो, पण त्या क्षणी त्याच्यावर छळ करणाऱ्या व्यक्तींकडून अमानुषपणे मारहाण केला जातो. त्याचं रक्त निघेपर्यंत त्याला बेदम मारहाण केली जाते. ही सगळी दृश्य बघून घरात उभी असलेली मुलगी रडते, गयावया करते, पण मारहाण करणाऱ्यांसाठी आलेल्या व्यक्तींना तिचा आवाज ऐकू येत नाही. आपल्या बापाला त्यांच्या तावडीतून सोडवण्यासाठी ती मोठमोठ्याने ओरडते. ही घटना जालन्यात घडली आहे आणि ती तुमच्या आमच्या सर्वांच्या मनाला हादरवणारी आहे. ही संतापजनक घटना जालना शहरातील निदोना रोडवरील यमुना रेसिडेन्सी येथे घडली आहे. एका सर्वसामान्य कुटुंबाच्या अंगणात ही अमानुषता उघडपणे घडली आहे आणि त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. नमस्कार, मी सूरज कांबळे आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. मुलगी घराबाहेर उभी असताना दोन स्थानिक तरुणांनी तिची छेड काढण्याचा प्रयत्न केला. वडिलांनी लगेचच आक्रमकपणे विरोध केला, पण त्या विरोधाची शिक्षा त्यांना लाटाकाट्यांनी मिळाली. त्या दोघा आरोपींनी त्यांच्या अंगावर झडप घेतली. पीडित वडिलांना जमिनीवर पाडून त्यांना निर्दयपणे मारहाण केली. एक वडील जमिनीवर तडफडत खाली पडतात, त्यांच्या अंगावर एकसारखे वार होतात. हा सगळा प्रकार बघून आजूबाजूला काही महिला मदतीसाठी धावून येतात, पण आरोपी महिलांनाही धक्के देत एखाद्या जनावराला मारावं तसं काठीने पीडित व्यक्तीला मारहाण करत राहतो. जखमी वडील आपला जीव वाचवण्यासाठी घराकडे धावतात, पण संतापलेले आरोपी एवढ्यावरच थांबत नाही, ते थेट घरात घुसतात आणि पुन्हा त्यांच्यावर हल्ला करतात. ही कृती केवळ गुन्हा नाही, तर समाजाच्या रक्षण व्यवस्थेवर आणि कायदे कौशल्यावर मोठा तमाशा डाग आहे. या घटनेनंतर चंदनझिरा पोलीस ठाण्यात संबंधित आरोपींविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा म्हणजेच ॲट्रॉसिटी आणि मारहाणीचे कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तातडीने दोन संशयित आरोपींना अटक केली आहे. त्यांची चौकशी सुरू आहे. जर पोलिसांचा वचक असता तर आरोपींची हिंमत इतकी वाढली असती का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. स्थानिक नागरिकांनी या घटनेचा तीव्र निषेध केलाय. परिसरात रोष आहे. सर्वजण एकच मागणी करतायत, हे थांबायला हवं आणि याची शिक्षा आदर्श बनली पाहिजे. एक बाप आपल्या लेकरासाठी उभा राहतो, त्याने काय गुन्हा केला?
छेडछाड थांबवली हाच त्याचा अपराध होता का? या प्रकरणातील आरोपींना केवळ अटक करून थांबवणं पुरेसं नाही, त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, अशी की समाजात कुणालाही पुन्हा असं करण्याची हिंमत होणार नाही. जर एक बापही आपल्या मुलीसाठी उभा राहू शकत नसेल तर आपण काय समाज घडवलाय? हा लढा प्रत्येक त्या वडिलांचा नाही, तो प्रत्येक संवेदनशील नागरिकांचा आहे असं म्हणायला हरकत नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.